अदृष्टपर गोष्टीद्वारे आपण जास्त जोडले गेलो पाहिजे पंथाशी. आपण दृष्टपर गोष्टींच्या द्वारे तर आपण जोडले गेलेलो आहोतच, देवाणघेवाण या गोष्टी चालतात, परंतु अदृष्टपर जो हेतू आहे, दृष्टपर कार्यामध्ये सुद्धा अदृष्टपर भाग जो आहे तो आपला असला पाहिजे. एरवी काही कार्य आपल्याला दृष्टपरच करायचे आहेत, पण आमचे स्वामी सांगतात दृष्टे अदृष्ट न सदे. नुसतंच जर का तुम्ही दृष्टपर केलं तर त्याच्याने अदृष्ट साधल्या जाणार नाही. जसं पदार्थ तुम्ही देता एखाद्याला, नुसतंच पदार्थ दिल्याने तो व्यक्ती जोडल्या जात नाही. तो पदार्थ देणं हा दृष्टपर भाग आहे, परंतु तो देण्यामागचा भाव, आपलेपणा वगैरे जे काय आहे ते मात्र अदृष्ट असलं पाहिजे. स्वामी सांगतात दृष्टी अदृष्ट न सदे, म्हणजे नुसतंच आपण दृष्टपर विधी केले, फक्त गाठी फिरलेली दिसली आणि त्याची संख्या आपण हे झाले की एवढ्या गाठ्या केल्या तेवढ्या गाठ्या केल्या, दृष्टपर झालं. परंतु अदृष्टपर म्हणजे अदृष्ट बुद्धीने ते केल्या गेलं पाहिजे, असं स्वामींचं म्हणणं आहे. आणि म्हणून कुठलीही जी क्रिया आपण करतो त्यामध्ये दृष्टपर हेतू सुरुवातीला आपला असतोच काही ना काही, परंतु ज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला काय करायची, ती क्रिया अदृष्टपर बुद्धीमध्ये ती बदलून घ्यायची आहे. आणि कुठलीही विधी करत असताना त्यामध्ये ईश्वर हेतू म्हणून ते करायचं आहे. मला अमकं साधावं, भेटावं अशा सहेतुकपणे केलेली क्रिया ही दृष्टपर क्रिया असते, ती अदृष्टपर क्रिया नसते. त्याच्यामध्ये आपण मागतो सुद्धा दृष्टपरच आणि देतो सुद्धा देवाला दृष्टपरच. म्हणजे त्या बदले आपण देवाला जे काही उपहार वगैरे जे पण काही कबूल करत असतो, काही म्हणतात आम्ही कधी कधी ते मंदिरात पंचवीस नारळांचा, अकरा नारळांचा असं ते वेल घेऊन येतात, ते सगळं ओवून. हे कशासाठी ना, आम्ही देवाला नवस केलेला की बाबा असं असं झालं, आम्ही ना अकरा नारळ असे ओवून आणू. म्हणजे त्यांनी मागितलं दृष्टपर आणि भेटलं पण दृष्टपरच, परंतु मागितलं कोणाकडे अदृष्टपर. परमेश्वराकडे जर का मागायचं झालं तर अदृष्टपर मागता आलं पाहिजे. सोनाराच्या दुकानात जाऊन लोखंड मागितलं तर त्या दुकानात गेल्याचा काही फायदा नाही. कदाचित तो दुकानदार तुम्हाला लोखंड देईल पण पण तो जे द्यायला बसलेला आहे सोनं सुवर्ण ते आपल्याला घेता आलं पाहिजे. तशा पद्धतीने आपल्याला परमेश्वर जे द्यायला या ठिकाणी आलेले आहेत ते अदृष्टपर द्यायला आलेले आहेत.
आम्हाला देवाने सुरुवातीला कुठलंही आमची कनवादी अधिकार मनुष्य देह काही जोडलेलं नसताना आम्हाला मनुष्य देह तर दिलं, परंतु त्यासोबत अदृष्टपर दिलं. जेव्हा परमेश्वराने स्वतः दातृत्व केलेलं आहे, हे तर मायेने आपल्याला परमेश्वराच्या मनोधर्माने इथे आणलं पृथ्वी तलावर, मूळ सृष्टीला पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या. परंतु जेव्हा परमेश्वर समोर आले तेव्हा परमेश्वराने परमेश्वराला आपणही दृष्टपर काहीच दिलेलं नाही आहे आणि परमेश्वराने सुद्धा आपल्याला दृष्टपर असं काहीच दिलं नाही. देवाने अदृष्टपर असं ज्ञानच त्यावेळेला दिलेलं आहे. आणि त्यावेळेला जर का आपण अदृष्टपर ज्ञानाला अदृष्टपर बुद्धीने घेऊन आणि परमेश्वराला अपेक्षित असले जर का तेव्हा देता आलं असतं, त्यावेळी आपण दृष्टपर पण दिलं नाही आणि अदृष्टपर पण दिलं नाही. परंतु नंतरच्या टप्प्यामध्ये आपला अदृष्टाचा भाग शून्यच राहिला आणि आपण जे दातृत्व करायला लागलो ते दृष्टपरच दातृत्व करायला लागलेलं आहे. आताही आपण अनुसरतो तर ते कशासाठी अनुसरतात? ईश्वरीची चाडा नाही अनुसरत कोणी. ते नरकाचे नि भये, आपण नरकाच्या भीतीने अनुसरतो की बाबा असं जर का नाही केलं तर मग जितर जे काय नरक आमच्या स्वामींनी सांगितले, तेरा भेदी नरक, सोळा भेदी नरक, त्या नरकाला आपण जाऊ आणि त्या नरकाला आम्हाला जाऊ जाऊ नये आम्ही, म्हणून आम्हाला आता अनुसरायचं आहे.